वर्षाविहारासाठी आलेल्या उत्तर प्रदेशातील दोन तरुणांचा लोणावळ्याच्या भुशी धरणात बुडून मृत्यू. लोणावळ्यातील पर्यटकांचं आवडतं ठिकाण असलेल्या भुशी धरणात अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. वर्षाविहारासाठी आलेल्या उत्तर प्रदेशातील दोन तरुण पर्यटकांचा धरणाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. ही हृदयद्रावक घटना भुशी धरणाच्या बॅकवॉटर परिसरात घडली. बुडालेल्या पर्यटकांची नावं मोहम्मद जमाल आणि साहिल शेख अशी आहेत. विशेष म्हणजे ही घटना ज्या ठिकाणी घडली त्या ठिकाणी जाण्यास मनाई असून रेल्वे विभागाने तो मार्ग तार कंपाऊंड घालून बंद केलेला आहे. मात्र अतिउत्साही पर्यटकांनी ते कंपाऊंड तोडून जाण्याचा मार्ग बनवला असून तेथूनच हे युवक सुद्धा पुढे गेले होते. घटनेची माहिती मिळताच लोणावळा शहर पोलीस, शिवदुर्ग मित्र आपत्कालीन पथक आणि स्थानिक युवक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. शिवदुर्ग मित्रच्या सदस्यांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले. अर्ध्या तासात दोन्ही युवकांचे मृतदेह हाती लागले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Lonavala.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.